नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Goshta Kamachi या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा अतिशय इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. कंत्राटी पद्धतीने समाज विकास अधिकारी या बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे घनकचरा व्यवस्थापन डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये ही भरती होणार आहे आणि त्या संदर्भातील माहिती देण्यासाठी हा आपण हा व्हिडिओ बनवत आहे. ज्या प्रकारे तुम्हाला मी सांगितलं की आपलं हे जे नवीन चॅनल आहे Goshta Kamachi, याच्यावरती एकतर तुम्हाला बिझनेस रिलेटेड सर्व गोष्टी मिळतील, त्याचप्रमाणे ज्या नोकऱ्या आहेत मग त्या सरकारी असू देत, BMCच्या किंवा आपल्या प्रायव्हेट, याबद्दल आपल्याला जेवढी माहिती मिळेल ती देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे ते समाज विकास अधिकारी MSW. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी भरती आहे ही कंत्राटी पद्धतीची आहे. पण त्यासाठी ज्या काय शैक्षणिक अर्हता किंवा मानधन याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला देतो. तर पहिला सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की पद आहे ते पदाचं नाव आहे समाज विकास अधिकारी कंत्राटी पद्धतीने आणि पदाची संख्या आहे, किती पद आहेत तर पद आहेत 29 आणि त्याला तुम्हाला मासिक मानधन म्हणजे ठोक मानधन मिळणार आहे ते प्रतिमहा 30,000 रुपये. आणि याच्यासाठी तुम्हाला वयाची जी अट आहे ती आहे 18 ते 43 वय. मग त्याच्यामध्ये ओपन वाल्यांसाठी आणि कास्ट याच्यामध्ये थोडंसं वयाच्या याच्यामध्ये शिथिलता असते, तर ते तुम्हाला पुढे जाऊन कळेल. त्याचप्रमाणे शिक्षणाची अट काय आहे, शिक्षण आहे ते मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजकार्य पदव्युत्तर पदवी म्हणजे MSW हा कोर्स तुम्ही केलेला पाहिजे. ही झाली शिक्षणाची अट. त्यानंतर आहे तो अनुभव. अनुभव देखील महत्वाचा आहे. अनुभवामध्ये येते तर सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा स्वयंसेवी संस्थेमध्ये किमान तुम्ही 2 वर्षाचा त्या ठिकाणी काम केल्याचा अनुभव तुम्हाला पाहिजे. त्यानंतर येते ते संगणकीय शिक्षण, त्याच्यामध्ये येते MSCIT मान्यता प्राप्त आपल्या संस्थेचे MSCIT आपण पास झालेलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला MS PowerPoint, Word किंवा Excel या गोष्टी मला आल्या पाहिजेत, ही त्याच्यामध्ये अट आहे. त्यानंतर आहे टंकलेखन म्हणजे टायपिंग. टायपिंगचा विषय असा आहे की आपल्या जे शासकीय, निमशासकीय आणि शासकीय या सर्व नोकऱ्यांसाठी सध्या म्हणजे ज्या क्लर्क आहेत किंवा अशा ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी तुम्हाला टायपिंग येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मराठीचं 30 प्रतिशब्द आणि इंग्लिश प्रतिशब्द 30 अशा प्रकारे 30-30चे दोन्ही टायपिंगचा कोर्स केलेला पाहिजे. त्यानंतर आहे भाषा. भाषामध्ये मराठी भाषा अनिवार्य आहे. त्याच्यामध्ये मराठी विषय घेऊन तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची परीक्षा, म्हणजे तुमच्या शैक्षणिक याच्यामध्ये मराठी कंपल्सरी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर ही संपूर्ण जाहिरात जी येणार आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवरती येईल, त्याची पूर्ण वेबसाईट देणार आहे. त्या वेबसाईट मधून तुम्हाला ही सर्व पूर्ण एकदा माहिती मिळेल. त्याच्यामध्ये विविध नमुन्यातील अर्ज देखील आहे, तो भरायचा आहे. आणि लक्षात ठेवा, हा जो आपण तुम्ही अर्ज पाठवणार आहात हा पोस्टाने पाठवायचा आहे. त्या पोस्टाला कोणता ऍड्रेस आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष किंवा पोस्टाने जाऊ शकता. तर माझी तुम्हाला सूचना राहील किंवा विनंती राहील की तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन तो अर्ज जमा करा. पोस्टाने देखील जाणार, परंतु कदाचित लेट होऊ शकतं. आणि याची तुम्हाला तारीख सांगतो. तारीख आहे ते अर्ज स्वीकारण्याची तारीख आहे 5 जून 2025 ते 25 जून 2025, म्हणजे 8 तारीख आहे, 8 तारीख. अजून देखील 25 तारखेपर्यंत तुमच्याकडे संधी आहे. जर तुम्ही स्वतःहून हा कोर्स केलेला असेल, MSW pass असाल, तुम्हाला त्यातला अनुभव असेल तर तुम्ही स्वतः त्या ठिकाणी अर्ज करा किंवा तुमचे जो कोणी नातेवाईक, मित्रमंडळ कोणी असतील तर त्यांच्यासाठी ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी फॉरवर्ड करा, शेअर करा हा व्हिडिओ. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण आहे उपप्रमुख अभियंता घनकचरा व्यवस्थापन प्रचालन यांचे कार्यालय, म्हणजे उपप्रमुख अभियंता घनकचरा व्यवस्थापन प्रचालन यांचे कार्यालय, म्युनिसिपल इमारत, 6वा मजला, पंतनगर बेस्ट डेपोच्या मागे, पंतनगर महानगरपालिका यानगृह, घाटकोपर पूर्व, मुंबई नंबर आहे तो 75. अशा प्रकारे हा अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या वेबसाईटवर तुम्ही गेलात की तुम्हाला तो विहित नमुन्याचा अर्ज मिळेल. तो प्रॉपर पहिल्यांदा वाचा, तुम्ही त्या ठिकाणी क्वालिफाईड आहात का, शैक्षणिक अर्हता पूर्ण करतात का, आणि अनुभव, संगणक, टंकलेखन यामध्ये तुम्ही बसताय का ते पहा. त्यानंतर तो जो अर्ज आहे विहित नमुन्यातील तो परिपूर्ण एकदम भरा. त्याच्यामध्ये फोटो वगैरे असणार, जे काही तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट्स असतील ते त्या ठिकाणी अटॅच करायचे असणार. आणि नंतर एन्व्हलप मध्ये भरून एन्व्हलप वरती तुम्ही प्रती, म्हणजे ज्यांना करायचा ते प्रती, ते पूर्ण ऍड्रेस जसं सांगितलं तुम्हाला उपप्रमुख अभियंता वगैरे आणि प्रेषक तुम्ही स्वतः, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा मोबाईल नंबर देखील मेन्शन करायला विसरू नका. आणि मधोमध मोठ्या अक्षराने बोल्ड मध्ये लिहा की कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय. तर पद आहे ते समाज विकास अधिकारी कंत्राटी असं कंसामध्ये करा. आणि पुन्हा एकदा लक्षात घ्या, ही जी भरती आहे ही कंत्राटी पद्धतीने आहे. 30,000 रुपये प्रतिमाह तुम्हाला त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे, ठोक मानधन म्हणून, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही तुमची शैक्षणिक अर्हता वगैरे पूर्ण असेल तर हा अर्ज नक्की करा. आणि अर्ज मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही स्वतःहून जाऊन त्या ठिकाणी पोस्टाने न जाता जाऊ शकता. जे कोणी लांब राहणारे असतील तर त्यांना पोस्ट हा पर्याय आहे. परंतु तुम्ही जर मुंबईमध्ये राहणार असाल तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन त्यांचा मला वाटतं बॉक्स वगैरे असे असतात त्या ठिकाणी तुम्ही ते पोस्ट करू शकता. तर 25 जून 2025 मला वाटतं 5-1 वाजेपर्यंत संध्याकाळी त्या ठिकाणी शेवटचा तारीख आहे आणि वेळ असेल. त्यामुळे आता हा व्हिडिओ आज आपण करतोय 8 तारखेला, 8 जूनला, म्हणजे अजून देखील तुमच्याकडे वेळ आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी या पोस्टसाठी अर्ज करू शकता. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सूचना आहे की कुणालाही त्या ठिकाणी पैसे वगैरे द्यायची गरज पडत नाही. खूप सारे लोक असे असतात की आम्ही पैसे देऊन तुम्हाला लावतो, तर काही त्याची गरज नाहीये. सदर पोस्ट ही कंत्राटी पद्धतीने आहे, त्यामुळे कोणत्याही प्रलोभनाला तुम्ही बळी पडू नका. स्वतःहून परिपूर्ण अर्ज भरा, तो त्या ठिकाणी एनव्हलप मध्ये भरून, जर तुम्ही मुंबईच्या बाहेर राहणार असाल तर त्या ठिकाणी पोस्ट करा, पोस्टाने पाठवा. आणि जर मुंबईमध्ये तुम्ही राहणार असाल तर प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी तुम्ही जमा केलात तर अतिउत्तम. अशा प्रकारे आज जी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, पद आहे ते समाज विकास अधिकारी म्हणजे MSW. आता बाकी डिटेल्स ते तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईटवर मिळतील. मी 100% आपल्या स्क्रीनवरती वेबसाईट आणि त्याचप्रमाणे तो अर्ज स्वीकारण्याचा पत्ता देखील मेन्शन केला जाईल, जेणेकरून तुम्हाला ते सोपं जाईल. तर धन्यवाद हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल, आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे खरोखर गरजू असतील आणि MSW केला असेल, त्यांना कामाची गरज असेल, BMC मध्ये कंत्राटी पद्धतीने जरी असेल तर त्या ठिकाणी कामाचा तुम्हाला अनुभव देखील मिळेल. त्यामुळे नक्की अर्ज करा, पोस्टाने अर्ज करा. स्वतःहून जायला शक्य असेल तर त्या ठिकाणी स्वतः तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पोच करा. तर धन्यवाद हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हे जे आपलं चॅनल आहे नवीन Goshta Kamachi, याला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन वरती क्लिक करून ऑल वरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपण असे इन्फॉर्मेटिव्ह आपल्या कामाचे व्हिडिओ आपण पोस्ट करू ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, हाच आपला प्रयत्न आहे. धन्यवाद.